ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, गुरुवारी गुरुपौर्णिमा झाली. आता पौर्णिमा होऊन 2-4 दिवस होऊन गेले तरी मी समजा व्हिडिओ टाकला नाही म्हणून खूप मंडळीने मला विचारलं की काय झालं म्हटले, की आजारी आहेत का तुम्ही, काय झालं, व्हिडिओ का टाकला नाही, व्हिडिओ टाकला नाही म्हणजे आम्हाला काळजी वाटते, काय नेमकं, तर असे बरेच प्रश्न विचारतात. आता ही एवढं विचारण्याचं कारण काय, मी कोण लागून गेलाय त्यांचा? तसं पाहिलं तर तुमचं माझं नातं काही रक्ताचं वगैरे काही नाही, काही नाही. फक्त मी तुम्हाला तळमळीनं बोलतो, आपलेपणानं बोलतो, आपले आहेत म्हणून मी तुम्हाला प्रेमानं बोलतो. माझं तत्व कसं आहे, तुम्ही एवढी माझी काळजी घेता, प्रत्येक विचारता, खाल्लं का, पिल्लं का, नका जास्त जागरण करत जाऊ नका, खात जा, जेवण करत जा, वेळची वेळा, तब्येत खूप खराब होईल, असे खूप खूप मंडळी विचारतात मला. आणि विचारणं मलाही बरं वाटतं, कारण ही मिळवले कशातून मी, फक्त मी तुम्हाला प्रेम दिलं, भरभरून प्रेम दिलं आणि तुम्हीही मला त्याच ह्यानं विचारता, काळजी घेता. काय असतं की आपण जसं वागतो ना, समोरच्या माणसाला आपण चांगलं समजलं, आपण समोरच्या माणसाची इज्जत केली म्हणतो, त्याला प्रेम भरपूर दिलं, त्याला मायेनं विचारलं, त्याची विचारपूस केली, तर आपली सुद्धा कुणीतरी करतं. तुम्ही जसं रागात राहाल, सतत निगेटिव्ह विचार कराल, नकारात्मक विचार कराल, तसं पुढचे व्यक्तीही आपल्या त्याच पद्धतीनं पाहते. लक्षात घ्या, पूर्ण गोष्टी ही आपल्यावर अवलंबून असतं. जसं पेराल तसं उगवेल.
तुम्ही चांगलं बोला, समोरची व्यक्ती चांगलं बोलेल. तुम्ही वाईट बोला, वाईट बोलेल. म्हणून आपण जर समोरचं कसंही असो, समोरचो आपल्याला समजा भाव देत नसेल, काही विचारत ना, पण तुम्ही तुमचं कर्तव्य हे चांगलंच ठेवा. ह्या विचाराचा आहे मी. मी विचार कसे शिकतो ही मला सांगत नाही कुणी, मला ईश्वरच तसं शिकवतो. झाडापासून शिकलो मी काही. ही निसर्गात खूप आहे काही. हे वृक्ष आहेत. हे वृक्ष काय करतात? त्याचं सावली देण्याचं काम करतात. त्याच्या सावलीखाली कोण किती पापी, दुष्ट, कसल्या विचाराचा आहे हा विचार करत नाही वृक्ष कधी. कधी विचार करत नाही, त्याच्या मनात पण येत नाही. ते सगळ्यांना समान सावली देतं, ऑक्सिजन देतं. कुणी त्याच्याकडे आलं, कसा येऊ, चोर येऊ, लुच्चा येऊ, बदमाश येऊ, आतल्या गाठीचा येऊ. खूप लोक आतल्या गाठीचे असतात, बोलून दाखवत नाहीत, करणीला चुकत नाहीत, मनात ठेवून राहतात. असे पण लोक येऊ द्या, पण झाड तिथं भेदभाव करत नाही. ह्या उच्च जातीचा, ही कनिष्ठ जातीचा आहे, ही नीच आहे, असं काही समजत नाही. ते सर्वांना समान सावली देतं, समान ऑक्सिजन देतं. आणि हेच तत्व, हे जे झाडाचं तत्व आहे, झाडाचे जे नेम आहेत, ते नेमच मी शिकतो. मी सगळ्यापासूनच शिकतो, तुम्हा सारख्या लोकांकडून मी शिकतो. मी असं नाही, मी ही जी समजा तुम्हाला ज्ञान देतो और काही माहिती देतो, ही मी कुठून मिळवली का? ही तुमच्यापासूनच मिळवली. प्रत्येक माणसामध्ये काही ना कोणता तरी चांगला गुण असतो. प्रत्येक माणूस वाईट नाही, कुठलीही व्यक्ती असू द्या, ती वाईट नसतेच. फक्त आपण काय घ्यायचं त्याच्याकडून हे आपण ठरवायचं. आपण चाळणीसारखं राहिलं पाहिजे. चाळणीसारखं. चाळणी कसं करतो आपण? चांगलं चांगलं घेतो चाळणी आणि बाकीचं खराब आहे ते टाकून देतो. तसं राहायचं, चाळणीसारखं राहायचं. ठीक आहे, तुमच्या सहवासामध्ये कुणी आलं, व्यक्ती आलं, तर तुम्ही त्याचे चांगलेच विचार घ्या, वाईट तेवढे त्याचे सोडून द्या. प्रत्येक माणसामध्ये चांगले आणि वाईट गुण दोन्हीही असतात. तुम्ही जे तुम्हाला चांगले वाटतात तेवढे घ्या, बाकीचे सोडून द्या. त्याचा विचार करू नका.
हे गोष्टी मी शिकतो, मी करतो, म्हणून मी तुम्ही लोक जे एवढे जोडले गेलात माझ्याशी, त्याचं कारण ते मी तुमचे दोष पाहत नाही, मी तुमचे दोष पाहत नाही, मी तुमचे गुण पाहतो. तुमच्यामध्ये कुठले चांगले गुण आहेत हे मी घेतो. माझ्यामध्ये सुद्धा वाईट गुण असू शकतात, आहेत, नाही म्हणत नाही. माझ्यामध्ये सुद्धा खूप काही वाईट गुण असू शकतात, आहेतच. आणि ते फक्त तुम्ही माझे चांगले गुण घ्या, वाईट घेऊ नका. प्रत्येक माणसामध्ये वाईट चांगले गुण, फक्त आपण त्याच्यातले चांगले चांगले निवडून घ्यायचं, बाकीचे टाकून द्यायचं. ही नेम तुमच्याकडूनच शिकलो. आता तुम्ही लोक एवढे जोडलेत, मी तुमचे जे काही तुम्ही माझ्याशी बातचीत करता, मॅसेज करता, मला आपुलकीनं विचारता, मी गुरुपौर्णिमेनिमित्त बोलतोय तुम्हाला, कारण एवढं सांगायचं तात्पर्य म्हणजे काय आहे की गुरुपौर्णिमे दिवशी माझ्याकडे खूप मंडळी आले होते, खूप. त्यांच्या पूजा जवळजवळ 3-4 वाजेपर्यंत चालत होत्या, एक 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 चालत होते. हे का आले माझ्याकडे? ऑनलाईन तर होतेच झालेले, पण ऑनलाईनवर जास्त मला वेळ देता आला नाही, परंतु प्रत्यक्ष माझ्याकडे खूप मंडळी आले होते, खूप. त्यांचं प्रेम, त्यांनी दाखवलेलं प्रेम ही माझ्यासाठी खूप ऊर्जा देणारं होतं. कारण ही का त्यांनी प्रेम दाखवलं माझ्यावर, का माया करतात? कारण मी कोण आहे त्यांचा, फक्त एक विधियुक्त झालेला, देवाच्या साक्षीने झालेला मी एक गुरु म्हणून आहे. पण खूप मायेनं माझी चौकशी करतात, त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून त्यांचे सुख दुःख हे मला सांगतात, सांगितले. एकतर खूप दुरून एक व्यक्ती आली होती, वयस्कर माणूस होता, मी तर त्याला पाहिलं बी नव्हतं. मला त्यांनी व्हिडिओवर पाहिलं असेल कदाचित, पण त्याने 100 फुटाहून मी दिसताच, आणि मी बाहेर आलेलो होतो, मी दिसताच तिथूनच तो पळत असा आला आणि गळ्याला मिठी मारली, रडायला लागला भसभस. माझ्यापेक्षा कितीतरी वयस्कर, वयस्कर व्यक्ती, त्याचं दुःख, त्याचा काय मनामध्ये दुःख होतं ते दुःख व्यक्त करत होता. त्याला मी कुणीतरी आपलं मायेचं भेटलं म्हणून माझ्या गळा पडून रडायला, मला सुद्धा गहिवरून आलं. कोण आहे मी याचा, कोण आहे? तुमचं नातं हे एक यूट्यूबद्वारे जोडलं गेलं आहे, त्याच्यामुळे एक आपल्या एकमेकाशी ओळख झाली.
बाकीचं काही नाही, असंच झालेलं. तुम्ही ना जातीचे ना गोत्याचे की रक्ताचे ना काही नाही. फक्त मी तुम्हाला प्रेम दिलं, प्रेम दिलं. मी तुमची विचारपूस करतो, तुमचं विचारपूस करतो, प्रत्येक गोष्ट विचारतो, मायेनं विचारतो आणि वर उपचारही विचारत नाही कधी कुणाला. खरंच मी तुमच्यावर खूप प्रेमानं मायेनं विचारत असतो. तुमच्यावर मी खूप प्रेम करतो, खूप प्रेम करतो मी. कारण मी प्रेम करतो, तुम्ही करतात म्हणून मी करतो. खूप माझ्यापेक्षा कितीतरी वडील आहेत. काही काही मंडळी माझ्या वडिलासारखे आहेत. मला लाज वाटते, ते माझ्या पायावर लोळतात. अवघड वाटतं मला. कोण आहे मी त्यांचा? विचार केला मी त्या दिवशी, ज्या दिवशी गुरुपौर्णिमा संध्याकाळी मी दिवसभराचं चलचित्र माझ्या डोळ्यापुढे ठेवलं, काय काय दिवसभर झालं ते पाहिलं, मला रडायला आलं, खरंच रडायला आलं मला. अरे कोण आहे मी यांचा? का माझ्यावर एवढा विश्वास दाखवतात हे? मी फक्त शब्द दिले ना त्यांना, मी काय दिलं त्यांच्यासाठी? मी काय दिलं त्यांना एवढं? ते माझ्यावर एवढा विश्वास ठेवतात, त्यांचे सुख दुःख माझ्यापाशी व्यक्त करतात, त्यांच्या अडचणी मला चांगल्या म्हणजे आपला एक विश्वासातला आहे, विश्वासानं सांगतात. कोण आहे मी त्यांचा? कोणी नाही. खरं पाहिलं तर कोण आहे मी असा? काही रक्ताचा नाही म्हटलं ना मी. फक्त असं मायेपोटी अगर मी काय करतो, तुम्हाला एक मायेनं बोलतो, आपले आहेत असं बोलतो आणि खरंच सांगतो तुम्हाला, मी खरं सांगतो, मी खरंच मी तुम्हाला, मला असं तुम्ही माझ्या कुणी नाहीत असं मला भावना येत नाही, येत नाही माझ्या मनामध्ये. दूरचे असं काही काही मला आपलंसं वाटतं. आणि हे जे शिकवलं ना, अगर हे जे मला ज्ञान भेटलं <clears throat> तर कुणापासून भेटलं? देवाने मला बुद्धी दिली, मी देवाची सेवा करतो. लोक गुरु माऊली म्हणतात, माऊली म्हणजे आई. आईच्या मायेनं आपल्याला बघतात, आपल्याकडे बघतात लोक. म्हणून मी माया करतो प्रत्येकाकडे. आणि का एवढं विश्वासानं करतात? तर त्यांनी माझ्यावर खूप विश्वास ठेवला आणि ते विश्वास ठेवत असल्यामुळे आणि त्यांना मी खरंच जीवनातून एक मार्ग, मीपणा नाही याच्यामध्ये, त्यांना जे दुःख होतं, त्यांना जे ताण तणाव होते हे दूर केले. केले म्हणण्यापेक्षा मला देवानं बुद्धी दिली तशी.
तुम्ही देवाची सेवा करता, मंत्र करता, देव प्रत्यक्ष येत नसतो. देव कुणाच्या ना कुणाच्या रूपातून तुम्हाला ते देत असत, तुम्हाला हवं ते देत असतं. म्हणून तुम्ही जी देवाची सेवा केली ते माझ्या रूपानं तुम्हाला समजा भेटला असेल काहीतरी माया करणार. देव डायरेक्ट करत नाही माया, तर आमच्यासारखा मध्यस्थी घालतो. कदाचित देव हा माझ्यामध्ये तात्पुरता तुमच्यासाठी येत असेल आणि तुम्हाला मायेनं बोलायला लावत असेल, तुमच्यावर भरभरून प्रेम करायला लावत असेल. खूप मला माझ्या हृदयामध्ये तुमच्याविषयी खूप चांगले भाव आहेत, म्हणूनच तुमचं चांगल्या गोष्टी होत आहे, तुम्ही चांगले राहिलात. आणि खूप मला भेटले गेली 5 वर्षामध्ये, त्याच्यातले बरेचसे लोक जुने पण होते. प्रत्यक्ष म्हणजे तुमच्यामुळे आमचा जो काळ आहे, मी त्यांना धन दिलं नाही, मी दौलत दिली नाही, मी पैसा दिला नाही, काही दिलं नाही मी त्यांना. खरं पाहिलं तर मी फक्त त्यांना प्रेम दिलं. प्रेम म्हणजे की आपलंसं केलं मी, आणि त्यांनीही आपल्यावर विश्वास ठेवला, खूप विश्वास ठेवला. विश्वास ठेवला म्हणून त्यांच्या दुःखातून ते बाहेर पडले. त्यांना जे दुःख होतं, काय असेल ते असेल, मी फक्त मायेनं त्यांच्या अंगावर हात फिरवलं, म्हटलं काही नाही, घाबरू जाऊ नका, काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. हे माझे शब्द असतात, बाकी काही नाही बोलतो. आनंदी राहत जा, आनंदी राहा, प्रसन्न राहा, आरोग्य सांभाळा, खात जा पीत जा, ताणतणाव मुक्त राहा. अशाच गोष्टी बोलतो मी. का असं विशेष बोलतो? काही विशेष बोलत नाहीये, पण ही माझ्या आतली जी तळमळ आहे ही ओरिजिनल आहे, सत्य आहे, खरी. ही तळमळ तुमच्यापर्यंत, तुमच्या मेमरीपर्यंत पोहोचते, म्हणून तुमचं चांगलं होतं. अगर तुम्ही एक तणावग्रस्त आहात ती त्याच्यातून बाहेर पडतात. एकेकाळचे तुम्ही टेन्शनमध्ये असणारी मंडळी ही बाहेर पडली केवळ माझ्या वाक्यामुळे. आणि मी खरंच वर उपचारी मी बोलत नाही कधी, मायेनच बोलतो. कारण तुम्ही माझ्याकडे गुरु माऊली माऊली या नात्यानं पाहता, माऊली आई. मग आपलं प्रेम, आईचं प्रेम, आईची माया ही मी करण्याचा प्रयत्न करतो. मी एवढी माया करू शकत नाही, मी फक्त एक 10-5% करत असेल तुमच्यावर माया.
मी जास्त करत नाही, तरीही तुम्ही माझ्या एवढं जवळ झालात, येतात, बोलतात. दररोज माझं विचारण्याचं कारण तुम्हाला मी विचारतो म्हणून तुम्ही मला विचारतात. काही काही मंडळी मॅसेज नाही पडला तर टेन्शनमध्ये येतात. खूप मंडळीत मी जर मॅसेज नाही लवकर टाकला, सकाळचा मंत्राचा मॅसेज, तर खूप मंडळी टेन्शनमध्ये येतात. तणाव म्हणजे टेन्शनमध्ये काय काय झालं असेल, लगे एक दम काढत नाहीत. 9-10 वाजेपर्यंत लगेच मॅसेज आलाच पाहिजे. काय झालं महाराज, बरी का तब्येत, काय गुरुजी गुरु काही आजारी तर नाहीत ना, हे विचारतात. म्हणजे मला काळजीनं मेसेज टाकावा लागतो. ही माया काय आहे? मी तुमच्यावर माया करतो, प्रेम करतो म्हणून तुम्ही माझ्यावर करता. म्हणून मी तुम्हाला सांगतो, तुमच्या मनामध्ये कुणाबद्दलही द्वेष निर्माण करू नका, ठेवू नका. चांगलं फ्रेशमध्ये राहा. आपण जर दुसऱ्यावर माया, प्रेम अशा गोष्टी केल्या तर आपल्याला प्रेम मिळतं, माया मिळते, सगळंच मिळतं. हे आपल्यावर अवलंबून आहे. म्हणतात ना, आपण जशा कलरचा चष्मा घालतो तसं आपल्याला दिसतं. लाल कलरचा घातला <coughs> तर तुम्हाला सर्व जग लाल दिसेल, हिरवा घातला तर सर्व सृष्टी सगळी हिरवी दिसेल, पांढरा घातला तर तेच आहे तसं दिसेल, काळा घातला तर सगळं जग काळच आहे. समोरची गोरी व्यक्ती असली तरी तुम्हाला ती काळीच दिसेल. जसं तुम्ही डोळ्यावर चष्मा घालता तसं तुम्हाला जग दिसतं. म्हणून जसं आपल्या मनामध्ये विचार आहेत तसं आपल्याला जग दिसतं. तुम्ही मनामध्ये नकारात्मक विचार, आपल्यासारखं दृष्ट वागत असतील ही लोक, अगर ही आपण जसं आपल्या मन कधी मन कसे दोन असतात, दोन मन असतात, बाह्य मन, अंतर्मन. बाह्य मन काही नाटकं करील, अंतर्मन जे खरं तेच करतं. तुमची तुम्हाला माहीत असतं आपण किती वाईट आहेत, म्हणून तुम्हाला सर्व जग हे कसं वाईट दिसतं. समोरची व्यक्ती तशीच आहे असं वाटतं, पण ते तसं नसतं, एवढं लक्षात ठेवायचं. ते तसं नसतं. तुमचं मन आहे, तुम्ही जसे तसं इतरही दिसतात तुम्हाला, पण ते तसं नसतं. तुम्ही मन बदला, चांगलं मन ठेवा, समोरच्या व्यक्तीवर फ्रेश मनाने पहा, निर्मळ मनाने पहा, तुम्हाला निर्मळच दिसेल. आपल्या विचारावर अवलंबून आहे जग. आपले विचार कसे आहेत याच्यासारखं जग बी असंच आहे असं वाटतं आपल्याला, पण जग तसं नसतं. जगामध्ये खूप नमुने आहेत, वेगवेगळ्या विचाराची माणसं आहेत. आपल्यावरून दुसऱ्याचा तर्क नसतंय काढायचा. खूप मंडळींना अशी एक सवय आणि या सवयीमुळे ते आयुष्यामध्ये आनंदी राहू शकत नाही. लक्षात घ्यायची गोष्ट, जे आयुष्यामध्ये त्यांना जे आनंद मिळत नाही ना, जे सुख मिळत नाही, समाधान मिळत नाही, आरोग्य मिळत नाही चांगलं, त्याचे कारण म्हणजे आपणच आहेत. आपणच आपल्या जीवनाचा शिल्पकार जसं म्हणतो ना, तसं आपणच आहेत कारणीभूत. आपल्याच ह्याच्यावर आहे अवलंबून. तुम्ही जसे तसं इतराला समजताना तशा गोष्टीमुळे आपल्याला कुठलं सुख समाधानकार मिळत नाही, कुठलं काही मिळत नाही. पैसाही महत्वाचा नसतो हो, अजिबात नाही. पैसा हे जे दिसतं ना, हे स्टेट वगैरे, हे काय नाही. तुमच्याकडे खूप पैसा आहे, तुमच्याकडे सर्व सुख सुविधा आहेत, परंतु तुम्हाला जर प्रेम नसेल, कुणाची माया जर नसेल ना, तर तुमचं जीवन व्यर्थ आहे. जीवन व्यर्थ आहे ते. तुमच्या इस्टेटीकडे बघून कुणी काही प्रेम, अगर कुणी आपल्याला माया लावणं, ह्या जी गोष्टी असतात ना, ती काही ठराविक स्वार्थी लोक असतात. तुमच्याकडून काहीतरी भेटतं या उद्देशानं राहणारे लोकही वेगळे येतं, तात्पुरते, आणि ते टिकाऊ स्वरूपाचं नसतं. ते काही तुमच्याकडून काहीतरी मिळतं म्हणून जे तुमच्यावर माया दाखवतात, प्रेम दाखवतात लोक, तर हे बनावट असतं, बनावट काही ठराविक कालावधीसाठी. ही जसं सकाळचा सूर्य, नंतर धाकराचा सूर्य, पुन्हा दुपारचा, पुन्हा सायंकाळ, जसं बदलतं ना तसं आपल्या जीवनामध्ये पण असतं.
तुमचं हे जीवन राहील अशी गॅरंटी नाही तुम्हाला. आज तुमच्याकडे काही गोष्टी आहेत म्हणून लोक तसं तुमच्याकडे तसं बघतात, पण ते हळूहळू कमी होतं, कमी होत जातं ते. तुमच्याकडली गोष्टी जवळ मध आहे तवर माशा घोंगाटतात, मधमाशा. तुमच्यातला मध संपला की संपलं सगळं. त्याच्यामुळं हे काही स्वार्थी लोक काही कारणास्तव जर आपल्याला दाखवत असतील प्रेम नाटक, काही अगर माया लावलेली, तर हे टिकाऊ नसतं. आपण कितीही हलके जीवनामध्ये संकट काळामध्ये असेल, जो आपल्याला विचारतो, जो आपल्याला प्रेम करतो, आपल्यावर आपल्याला माया दाखवते, तो खरा आहे. आपल्या आनंदात आपलं म्हणणारे खूप आहेत हो, पण दुःखामध्ये आपलं म्हणणारे लोक कमी आहेत. आणि मी एकच काम केलं, मी दुःखामध्ये तुम्हाला साथ देतो. मला सुखाचे लोक नको आहेत. ज्यांना दुःख आहे, जे दुःखी आहे, जे पीडित आहेत, त्यांना आरोग्य रोगी आहेत लोक, त्यांना कुठल्या ना कुठल्या आजार आहे, अशा लोक मला गरज आहे. कारण त्यांच्यावर माया करावी, त्यांच्यावरच ही करावं. चांगल्याला करून काही उपयोग नाही. चांगल्याला करून काय उपयोग, त्याला सर्वच आहे, त्याच्यामध्ये किंमत ठेवत नाही ते, त्याची किंमत पण राहत नाही काही. ज्याला काही नाही त्याला आपलं प्रेम द्या, त्याच्यावर माया करा, त्याची किंमत राहते. तुमच्या सुखामध्ये कुणी मी तुमचा मनाला लय बसले तर लय बसलेत, पण तुमच्या दुःखामध्ये सहभाग घेणारे व्यक्ती पाहिजे. आणि हीच मी पद्धत वापरली की मला सुखी लोकांपेक्षा मला दुःखी असणाऱ्या लोकांना जास्त माया करू वाटते, कारण त्यांचं दुःख नाहीसं करावंसं वाटतं. हे एक माझं सामाजिक काम आहे, म्हणून मी माया लावतो आणि त्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो आणि केलाही आणि करत बी असतो. आणि त्या गोष्टीमुळेच आज तुम्ही मंडळी मला थोडंसं मानता, माझ्यावर भरभरून प्रेम करता, आणि त्या तुमच्या प्रेमाखातरच मला जगावंसं वाटतं, अजून जगावंसं वाटतं. कारण माणसाला जगण्याची इच्छा कधी होते की आपलं कोणीतरी आपल्याला विचारणारं, आपल्याला कोणीतरी आपलं असणारं असं वाटतं. तसं तुमच्या जगण्यातली जी निराशा झालेली होती, तुम्हाला असं आपल्याशी नाहीत कोणी असं जे वाटत होतं, तेच मी दूर केलं. मी तुम्हाला माया लावली, तुम्हाला प्रेमानं विचारलं, तुम्ही खात जा, पित जा, अगर काही करत जा, अशा गोष्टी करतो. बाकी काय विशेष करतो, एवढंच आहे की तुमच्यासाठी मी प्रार्थना करतो देवाकडे की तुम्हाला सुखी, समाधानी, आनंदी ठेवावं, तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, अशा गोष्टी मी बोलत राहतो, प्रार्थना करतो, सकाळ संध्याकाळ तुमच्यासाठी प्रार्थना करतो. आणि ही प्रार्थना तुम्ही माझ्यावर जेव्हा विश्वास ठेवतात ना, तेव्हा ते सफल होते, लक्षात घ्यायचं.
ज्याने ज्याने माझ्यावर आज विश्वास ठेवला आहे, आतापर्यंत विश्वास ठेवला आहे, ते खरंच त्यांच्या समस्यातून बाहेर पडले आहेत, त्यांच्या दुःखातून ते बाहेर पडले आहेत. जे जे विश्वास दाखवतात ना, आणि म्हणून त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे आणि ठेवत आहेत, माझ्यावर माया करत आहेत, खूप लोक करतात. आणि हेच मिळवलं मी. मी पैसा नाही मिळवला, मला पैशाचं काय देणं घेणं नाही, कुठलं मला धनदौलतीची गरज नाही, मला बंगला गाडीची गरज नाही, काय नाही, काही गरज नाही. ही तुम्ही जी धन आहेत, तुम्ही लोक एवढे लोक जोडले गेले आहात, मायेचे लोक जोडले गेले आहात, हेच माझं धन आहे. माझी करोडाच्या नाव कितीतरी इस्टेट आहे ही, तुम्ही लोकच माझी इस्टेट आहात. तुम्ही जोडलेले जी लोक आहेत तेच माझी इस्टेट आहे. मला ह्या बाकीच्या इस्टेटहून काही गरज नाही, देणं घेणं नाही. फक्त जाता जाता एकच संदेश सांगायचा आहे मला की तुम्ही मनामध्ये कुठलाही दोष न ठेवता मोकळ्या मनानं समोरच्या व्यक्तीला बोलत जा, सांगत जा. काय अगर नाही नाही सांगत नाही तर पण मोकळं चांगलं मन ठेवून बोला, कमी बोला, मन चांगलं प्रसन्न ठेवून आनंदानं बोला, तुम्हाला आनंद मिळेल. प्रेमानं बोला, प्रेम मिळेल. जसं पेराल तसं उगवतं, हे त्याच्यासाठीच म्हटलं, तुम्ही जसे विचार करताल तसं तुम्हाला होत राहील. त्याच्यामुळं तुम्ही चांगले विचार करा, मन साफ ठेवा, स्वच्छ ठेवा मन, तुम्हाला स्वच्छ जीवन मिळेल, साफ जीवन मिळेल. तुमच्या जीवनामध्ये कुठलंही दुःख येणार नाही. आणि समजा आलं तरी ते पेलण्याची क्षमता तुमच्यामध्ये असेल, यात कसलीही शंका नाही, कुठली शंका नाही. तुमच्यामध्ये एक शक्ती, ऊर्जा निर्माण होईल. म्हणून एकच विनंती तुम्हाला, तुम्ही माझे शिष्य आहात, तुम्ही दीक्षा घेतली माझ्याकडून, मी तुम्हाला चांगलं सांगणार आहे, चांगलं सांगणार. तुम्ही माझ्याशी कसेही वागा, वाईट वागा, काय वागलं तरी मी चांगलं सांगणार. कारण मला चांगलंच सांगितलेलं आहे. देवाने सांगितलं की ते पुढचं कसंही वागू दे, पण तू चांगलंच त्यांना दे, चांगलंच दे. आणि माझं चांगलं हे देणे पण आहे, ते असंच राहील. तुम्ही कशा पद्धतीने वागलात हे देणं घेणं, मी तुम्हाला चांगलं देण्याचा प्रयत्न करेन आणि तुमच्याकडून चांगलं घेण्यासाठी आणि तुम्ही चांगलंच बनावं यासाठी मी प्रयत्न करणार आहे. कारण तुम्ही गुरु म्हणून मला गुरुपौर्णिमे दिवशी स्वीकारलेलं आहे. आजचे नवीनच म्हणून नाही, मी जुन्यांसाठी सुद्धा बोलतो.
आणि मी माझं कर्तव्य गुरु ह्या नात्यानं मी कर्तव्य माझं पार पाडणारच आहे. माझ्यात जीवात जीव आहे तोपर्यंत मी तुमच्यावर माया करणार आहे. तुमच्या सुखदुःखात, तुमच्या सगळ्या गोष्टीमध्ये माझा सहभाग असेल. तुम्ही आनंदी तर मी आनंदी, तुम्ही दुःखी तर मी दुःखी, तुमचं दुःख ही माझं दुःख, तुमचा आनंद ही माझा आनंद राहील, अशी शपथ घेतली मी ओंकारेश्वर चरणी. त्याच्यामुळं तुम्ही तुमचे सुखदुःख चांगलं प्रेमानं राहा. मी तुमच्याशी राहतो, मी बोलतो तुम्हाला. तुमच्या काही समस्या असतात, अडचणी असतात, बोलत राहा मनामध्ये. आणि माझ्यापुरतंच नका ठेवू, तर सगळ्यांनाच चांगल्या ह्यानं राहा, चांगलं बोलत जा, मनात काही द्वेष वगैरे ठेवू नका, चांगलं राहा, चांगलं होईल. तुम्ही आनंदी राहाल मनामध्ये तर इतरांना बी आनंद भेटेल. तुमच्या वागणुकीवर सर्व काही गोष्टी अवलंबून आहे. चांगलं वागाल चांगलं वागणूक मिळेल, वाईट वागाल वाईट वागणूक मिळेल तुम्हाला. म्हणजे तुम्ही कसे वागतात हे त्याच्यावर अवलंबून आहे. तुम्ही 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 वाकड्या पावलाने वागत असाल तर तुमचं वाकडं पाऊल समोरचंही वाकडंच पाऊल करणार. तुम्ही एखाद्याला त्रास दिला तुम्हाला त्रास होणार. हे सगळं जशाच तसंच होत्यात गोष्टी. सर्व काही आपल्या मनावर आहे एवढंच. आता खूप वेळ बोलत राहिलो, बोलायला खूप जाईल, कारण माझा दिवस त्या दिवशी गेला, अजून बी सुधारलो नाही. तर आता आपल्याला सांगायचे जाता जातं की पौर्णिमे दिवशी जो व्हिडिओ काही थोडंफार केलेला आहे ते मी उद्या कधी टाकेल, तुम्हाला बनवेल ते पण टाकेल. तर मंडळी, माझ्याकडून काही नकळतपणे तुमचं मन दुखावलं असेल, काही असेल तरी क्षमा मागतो तुमची आणि आपला निरोप घेतो. तुम्ही फक्त आनंदी राहा, सुखी राहा, आरोग्य चांगलं सांभाळा. तुमच्या आरोग्याबरोबर कुटुंबातील मंडळींचं आरोग्य सांभाळा. खात जा वेळेवर, खात जा पीत जा वेळेवर. सगळ्यांची काळजी घ्या, स्वतःची घ्या आणि सर्वांना प्रेम वाटा, प्रेम मिळेल एवढं सांगून ठेवतो. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा आपला कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परतच भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि.